धन्यवाद. 1 नंबर मध्ये पाणी पाण्याची व्यवस्था करा. कल्पेश चव्हाण, राहणार भिवापूर. 3 नंबर मध्ये
दान प्राप्त झालेला आहे, धन्यवाद. नारायणराव प्रधान, राहणार धन्यवाद. राजू भरडे, धन्यवाद.
सर्व गर्दी करू नका. सर्व गाडीमध्ये पोळी पाठवा, भाताचं पाठवा, गाडी लोड करा. मयुरी मारुती जाधव, राहणार खालोरा. तिची आई वाट पाहत आहे.
आपण आमला विश्वेश्वर येथे आहो आणि ही वार्षिक यात्रा आहे संत एकनाथ महाराजांची. या ठिकाणी महाप्रसाद सुद्धा असतो जो युनिक आहे, त्याबद्दल जाणून घेऊया या संस्थांचे अध्यक्ष. काय परंपरा, कधीपासूनची परंपरा आहे ही?
ही परंपरा जवळपास 70 ते 80 वर्षापासून एकनाथ महाराजची परंपरा आहे. ते महाराज जिवंत असल्यापासून इथे स्वयंपाकाचा अरेंजमेंट होतो. जास्तीत जास्त त्यावेळेस 50-100 लोकांचा होतो. आता वाढता वाढता दिवसागणिक ह्या यात्रेचं स्वरूप वेगळं होत आहे. गावकऱ्याच्या सहकार्याने आणि येणाऱ्या पाहुण्याच्या सहकार्याने इथं 25,000 लोकांचा महाप्रसाद होतो.
यासाठी येणारं अन्नधान्य हे कसं येतं?
हे यासाठी येणारं अन्नधान्य हे गावातले गावकरी आणि येणारे भाविक हे सकाळी आणून टाकतात आणि सकाळी ते आणल्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात होते. <coughs> सकाळी 6 ते 7 वाजतापासून अन्नधान्य येणं चालू होते आणि लगेच स्वयंपाकाला सुरुवात होते.
साधारणतः किती भाविक इथे महाप्रसादाचा हे घेतात,
जवळपास 25,000 भाविक इथे महाप्रसादाचा लाभ घेतात.
लाभ घेतात. आणि कुठून कुठून येतात हे?
हे अमरावती जिल्हा, नागपूर, बॉम्बे, पुणा ह्या गावातले जेवढे मुलं शिकून बाहेरगावी गेले ते दिवाळीला न येता यात्रेच्या निमित्तानं येतात. हे त्या गावकऱ्यासाठी ही एक आमची दिवाळी आहे. जवळपास क्लास 1 असो, क्लास 2 ऑफिसर असो, मोठा सुपर कुठलाही ऑफिसर असो, तो इथे येऊन स्वतः पोळ्या करतात.
साधारणतः ह्या महाप्रसादाकरता वेगवेगळे सेक्शन मी पाहत आहे इथे. इथे काय काय करतात, म्हणजे कणिक चुरण्यापासून, कणिक मळण्यापासून काय काय होते इथे?
इथं सर्वात पहिले कणिक मोजून मडार कधी देते. नंतर इथं अळ्या केलेल्या आहे, जवळपास 35 अळ्या आहे. 35 अळ्यावर एक डिपार्टमेंट वेगळं दिलेलं आहे, त्यांचं काम ते पोळ्या करते. बाया, मुलं, सुनवारी सगळ्या तिथं पोळ्या करतात. एक डिपार्टमेंट भाजी करायचं आहे आणि गावातले आचारी आहे ते सगळे येते, ते भाज्या बनवते. एक डिपार्टमेंट भात बनवायचा आहे. ते भात भात कन्या महाराजांना कन्या आवडतात, एकनाथ महाराजांना, तर कन्या बनवत होते.
एक ठिकाणी मी असं बघितलं की काही लोक पार्सल पण घेऊन जात आहे, काय प्रकार आहे?
हा, आता बाहेर गावचे लोक येते, कोणी येऊ नाही शकत, म्हातारे येऊ नाही शकत, त्यांच्यासाठी शिदोरी कक्ष तयार केला आहे. त्या शिदोरी कक्षात प्रत्येकाच्या घरी अन्न गेलं पाहिजे, म्हातारा लोकांनाही महाप्रसाद मिळाला पाहिजे, जे येऊ नाही शकत इथे, त्यासाठी त्यांना शिदोरी कक्ष.
अच्छा, त्याची साधारणतः इथे तुम्ही सांगितलं 25,000 लोक जे आहेत ते जेवण करून जातात. असा हा प्रसाद जो आहे घरी कशा पद्धतीने, म्हणजे किती लोक याचा आस्वाद घेत असतील, लाभ घेत असतील जे पार्सल,
जवळपास जेवढे लोक इथं 20, 15, 25,000 लोक महाप्रसाद घेतात, जवळपास 10-15 हजार लोक घरी पण महाप्रसाद घेतात.
म्हणजे साधारणतः 35,000 पर्यंत लोक.
35 ते 40 हजार लोकांचा महाप्रसाद इथे बनवल्या जाते.
पण हे नियोजन काही साधं नाही ह्या यात्रेसाठी किंवा ह्या महाप्रसादासाठी नियोजन किती दिवस आधीपासून होत?
नाही, 2 महिने आधीपासून आम्ही याची सुरुवात करतो.
मग
माघ पौर्णिमा असते तेव्हापासून आम्ही याची सुरुवात करतो. तेव्हापासून पत्रिका छापणे, लोकांशी कॉन्टॅक्ट करणे, हे सगळं आम्ही करतो. आणि जवळपास आमच्या देवस्थानचं एक वैशिष्ट्यच आहे का आम्ही कुठेही बाहेर वर्गणी मागत नाही. 5 महिने तुम्हाला द्यायचं आहे तर इथे द्या.
अच्छा, स्वयंप्रेरणेने, स्वयं इच्छेने.
स्वयंप्रेरणेने लोक इथे पैसे, तेलाचे डबे, गव्हाचे कट्टे आणून देतात, पण आम्ही बाहेर कुठल्याही प्रकारची वर्गणी मागत नाही देवस्थानच्या नावाने.
आणि दुसरा हा उत्सव जो आहे हा सप्ताह असतो का काही दिवसापासून कीर्तन प्रवचन?
हा 8 दिवसाचा सप्ताह आहे. हा, यात्रेच्या दिवशी आज समाप्ती आहे.
अच्छा, आणि मग आज यात्रेच्या दिवशी समाप्ती आणि काल्याचं कीर्तन असतं आणि गावातून मिरवणूक वगैरे.
काल्याचं कीर्तन आणि महाप्रसाद. हा, आदल्या दिवशी एकनाथ महाराज स्वतः जिवंत असताना गावातून फिरायचे, तशीच आता त्यांच्या बैलगाडीवर बंडीवर एक फोटो लावून त्यांच्या 20-25 गोड्या समोर राहतात आणि मागे महाराजाचा रथ राहतो.
ज्या महाराजांची ही यात्रा आहे त्यांच्याविषयी काय सांगाल?
ते संत अवलिया होते, अवलिया होते ते.
काय त्यांचं महात्म्य काय आहे?
हो, आणि आमल्याविषयी त्यांचं प्रेम होतं. ते कधी जास्त चिडचिड नाही करायचे, जास्ती बोलायचं नाही आणि कोणालाही एकच शब्द वाटे, आम्हाला काही पाहिजे नाही, कोणाकडून काही घ्यायचे नाही.
आणि इथे जी यात्रा भरली आहे इथे त्यांचं वास्तव्य असायचं का?
त्यांचं वास्तव्य आधीपासून आहे इथे.
हां,
हो, ते तसे अमरावतीचे वाट फॅमिलीमधले, त्यांचे मोठे बिल्डर आहे ते, वाट त्यांची फॅमिली, ते इथं आले आहे.
अच्छा. बरं, आजचा म्हणजे आधुनिक युगाकडे आपण जातोय, हातामध्ये मोबाईल आला आणि हे सर्व परिवर्तन होत असताना ही सर्व यात्रा, तुमची ही परंपरा आहे, याला तुम्ही भविष्यात कुठं बघता? हे असंच टिकून राहील की
हे जिथपर्यंत ह्या गावाची परंपरा आहे, हे गाव जे आहे, ह्या गावाचे मुलं त्यांची श्रद्धा आहे एकनाथ महाराज, तिथपर्यंत हे चालू राहील. मोबाईल येऊ, अजून कुठलंही काही येऊ, पण ही परंपरा, ह्या गावाची परंपरा तुटणार नाही. कारण की ही पिढी संस्कार त्यांच्यावर तसे प्रत्येकापासून संस्कार भेटून राहिले.
तुम्ही काय सांगाल महाराष्ट्रातल्या जनतेला, ह्या तुमच्या गावातून काय संदेश द्यायचा आहे तुम्हाला?
कुठल्याही 5 पैशाची वर्गणी करता, कुठल्याही प्रकारची पैशाची लालची न करता या देवस्थानला कुठल्याही प्रकारचं या देवस्थानपाशी इस्टेट नाही, जमीन नाही, जायदाद नाही, ते लोकांच्या गावानं जर मनात घेतलं गावकऱ्यानं तर गाव काही पण करू शकतं.
गाव करीतो राव न करी.
राव नाही काय बस.
वा, धन्यवाद. तुमचं नाव काय?
वैभव होले.
तुम्ही इथं काय करत आहात या महाप्रसाद?
स्वयंसेवाचं काम करत आहे.
काय करत आहात नेमकं?
वाढण्याचं काम.
वाढण्याचं. सकाळ किती वेळापासून वाढताय आणि काय कधीपासून म्हणजे
सकाळपासून.
होता भाजीपाला वगैरे तो चिरला, नंतर मग पोळ्या आणायचं काम, आता वाढण्याचं काम, सगळं एकंदरीत काम करतो.
तुमचा मुलगा वगैरे आहे?
नाही, मीच लहान.
अच्छा, लहान आहे.
माझे भाऊ वगैरे सगळे येतात सगळे.
म्हणजे कधीपासून येत आहे तुम्ही ह्या यात्रेत? तुम्ही याच्यात सहभागी कधीपासून होतात?
लहानपणापासून.
अच्छा, धन्यवाद.
गावातले 5 प्रकार भाजीपाला आले, सगळे भाजीपाला इथे आणून
डहाके, श्री सुधाकरराव डहाके यांच्याकडून 51 रुपयाचे दान प्राप्त झालेलं आहे.
आणि हा फ्री ऑफ कॉस्ट असतो का?
धन्यवाद.
फ्री ऑफ कॉस्ट, कुठलेही 5 पैसे ते स्वतः विकत आणणार पैशाने,
श्री शरद राठोड राहणार भिवापूर यांच्याकडून 101
हा, पण देतील.
ते व्यापारी आहे, ते स्वतः विकत घेणार आणि
रुपयाचं दान प्राप्त झालेलं आहे. धन्यवाद.
हा, वा, बोला बोला तुम्ही.
इथं फुकटात देणार. ह्या कढईमध्ये जवळपास 8 ते 10 ड्रम भाजी शिजते.
आटे
10 ड्रम, हो, अशा 4 ते 5 ड्रम भाजी शिजवते. हे आचारी आहे इथे, हे भाज्या शिजवणारे हे, हो हो, हे तर भाज्या शिजवते.
आचारी आहे का तुम्ही? कधीपासून हे सकाळी कधीपासून सुरू झाली चूल तुमची?
हे 6 वाजतापासून चालू होतं.
आतापर्यंत किती वेळा भाजी बनवली तुम्ही?
पाच कढया झाल्या.
5 कढाया. एका कढायासाठी मटेरियल काय काय लागते?
सगळंच मटेरियल इथं तयारच आहे.
तयारच आहे,
वांगे, आलू, सबन, टमाटर, काही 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 असो.
पण भाजी सारखीच असते.
हो, भाजी सारखीच राहील.
तुम्ही या यात्रेत कधीपासून येताय, हे कधीपासून सेवा देताय?
20 वर्ष झाले.
20 वर्ष झाले. धन्यवाद.
आमचा घेणार ना
हो. तुम्ही कधीपासून येताय या यात्रेमध्ये?
आमची
तुम्ही काय योगदान देता?
श्रमदान.
श्रमदान कशा पद्धतीचं?
साईडला टाका, तिथं डब्बे ठेवले आहे, तिच्यात टाका. कुठे 5 रुपयाचं दान प्राप्त झाला.
धन्यवाद.
स्वयंसेवक
रस्त्याजवळ उभे नका राहू. काकू, कार्यालयासमोर उभे नका राहू.
वंदनाबाई मेश्राम राहणार विरुल डोंगे यांच्याकडून 111 रुपयाचं दान प्राप्त झालेलं आहे. धन्यवाद.
ह्या गाड्या
मस्त आहे, सिस्टमॅटिक आहे.
रस्त्याच्या मध्ये कोणी उभे नका राहू. जाण्या येण्याकरिता एकाच.
गंगाताई पुरी राहणार अमरावती.
चल दे, चल.
धन्यवाद.
श्री प्रमोद भाऊ भगडे, राहणार.